शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांनी फाशीचा फंदा सोबत घेऊन शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. देविदास मारुती गायकवाड नावाचे शेतकरी यांना भूदानमध्ये जमीन मिळाली होती आणि त्या जमिनीवर एका व्यक्तीनं कब्जा करून ठेवला होता. न्यायासाठी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, पण त्यांना न्याय मिळाला नसल्यानं दिनांक 6 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास सदर शेतकऱ्यांना सोबत फाशीचा फंदा घेत शिवसेना उबाठा गटाचे वर्धा विधानसभा प्रमुख निहाल पांडे यांनी शेतकरी कार्यकर्त्यांसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आहे व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व सदर शेतकऱ्यांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. सोबतच पुरुषोत्तम गुजरकर हे शेतकरी हे मागील 10 वर्षांपासून न्याय मिळवण्यासाठी शासनाच्या चुकीमुळे झालेल्या सातबारा दुरुस्तीच्या मागणीला घेऊन पटवारी ते तहसीलदाराकडे चकरा मारत सुद्धा त्यांना न्याय मिळत नसल्यानं त्यांचा प्रश्न सुद्धा निकाली काढावा असंही या निवेदनात म्हटलंय. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय इथे आंदोलन करायला आलो होतो. संबंधित जो गायकवाड आणि गुजरकर म्हणून शेतकरी आहे, मागील अनेक वर्षापासून न्यायाच्या प्रती अपेक्षित पटवारी ते तहसीलदार, तहसीलदार ते SDO आणि जिल्हाधिकारी यांच्या दालनात न्यायासाठी अनेक वेळा हे गेले आहे, पण प्रशासन कुठंतरी शेतकऱ्याला न्याय देत नाही आहे. वर्धेचा प्रशासन बिलकुल शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुस्त झाला आहे. म्हणून आज शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलनाची भूमिका घेतली आणि थेट शेतकरी फाशीचा फंदा घेऊन जिल्हाधिकारी यांच्या दालनात शिरले आणि तत्काळ जिल्हाधिकारींनी मग या आंदोलनाची दखल घेत संबंधित शेतकरी जो आहे यांची भूदानची जमीन जो आहे त्याच्यावर कब्जा ज्यांनी केला आहे त्याच्यावर FIR करण्याबाबत सांगितलं. सोबतच जो फर्जी बिक्री त्यांनी बनवली आहे ते रद्द करण्याची प्रक्रियाबाबतही जिल्हाधिकारी वर्धा यांनी सांगितलं. सोबतच गुजरकर म्हणून जो शेतकरी आहे ज्यांची प्रशासनाच्या चुकीमुळं जो न्यायाच्या अपेक्षेत फिरत आहे त्यांचा सातबारामध्ये दुरुस्ती करण्याचेही आदेश जिल्हाधिकारी वर्धा तत्काळ यांनी संबंधित विभागाला दिले आहे. जर 2 ते 3 दिवसात यांच्या दिलेले जो प्रशासनाचे आश्वासन आहे ते पूर्णपणे झाले नाही तर आम्ही पुन्हा हे फाशीचा फंदा घेऊन जिल्हाधिकारीच्या दालनात येऊन आम्ही थेट आंदोलन करू. अजून जेव्हापर्यंत न्याय भेटणार नाही तेव्हापर्यंत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय वर्धाचा ताबा सोडणार नाही, अशी भूमिका आज आम्ही जिल्हाधिकारी वर्धा यांना सांगितलेली आहे.